हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बर्थडे दाद्याचा.
दादूचा बर्थडे त्यासाठी आलेली बाई.
आणि बाय आले, दहीवडे आणले आज.
बाईने मस्त खाऊ आणलेला दहीवडी. साकूरमधून,
साखरमधून.
साकूरमधून मस्त दहीवडा आहे.
त्या ह्याच्यातून.
याला आपण बालुशाही म्हणतो ना?
हा, त्या बालुशाहीचे
हा,
हा,
100 रुपये घेतले.
बरं.
बालुशाही आपल्याकडे दहीवडा म्हणतात गावाकडे.
हा,
हा.
मस्त आहे. तर आज मस्त वांग्याचं भरीत केलेलं आहे.
वांग्याचं भरीत बनवेले आज. दादूला आणलंय. आता काय गिफ्ट आणलंय दादू? पाहिले स्मार्ट वॉच आहे का?
कोणी घेतलं?
कोण घेतलं?
बाईने आणले. बाईने,
बाईने घेतलं का अण्णाने घेतलं?
अण्णांनी घेऊन दिलं बाबा.
अण्णांनी घेऊन दिलंय.
हो, कसं आहे?
बायको काय
भारी.
मस्त आणलं ना दादू? खुश आहे का?
हा बॅक कवर आहे का?
हम्म.
डायरेक्ट चार्जिंगचं.
खुश आहे ना आता?
आता कसं वाटतंय मग?
म्हणलं कपडे आण बाबा त्याची आजी पण गेली घेऊन. आता काय करतो, काय लेकरांच्या आशा.
छान आहे ना दादू? बाईचं गिफ्ट आवडलं का?
म्हणून का पप्पा अण्णांनी लावलं नाही तर.
तर आताच मम्मी आली.
ए दादाचं गिफ्ट.
दादाला अरे दोन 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 घड्याळ दादाला.
दोन
हा,
दादाला दोन दोन घड्याळ आले.
कोण आणले?
ते काय एक.
नाटकाचं
दाद्या हे तिथं घेतलंय बाजारात बाबांनी.
स्मार्ट.
हा,
नाही, आता इथं घेतलं, इथं संगमनेरात.
हिचे नाटकाचं पाहिजे ना आता.
बाजारात घेतलंय.
हिचे नाटक आहे ना आता पा.
हे बघ, हे आम्ही गेल बघ, आई बाबाला दाखव कस काय आम्ही गेल पा.
हे त्याच्या हातात तरी बसल का? हे माझ्या हातात बसत. हे बाय,
म्हणजे बाबाचं असं म्हणणं आहे, मला मी घेऊन जातो.
बदली करावं लागेल ना. हे बाय,
आता आणलं तुम्ही खरंच?
काय
हा, आता घेतलं इतक्यात.
आता आणलं ना.
ते त्याच्या चुलते, ये त्याच्या चुलत्यानी गेले.
हा, भेटायला तिथं काय हे का?
खारी बिस्किट भेटत ते.
हा, काय काय बोलत
नाही का, चांगलं ब्रँडेड आहे.
कोणतं आहे पाहू रे? सोनाटा आहे.
सोनाटा कंपनीचा आहे.
2500चं गाड्याळ आहे मग.
हा.
सोनाचं आहे बघ, का नाही गेलाय.
250 250 रुपयाचं.
विरा पाहिजे, विरा पाहिजे.
हो, झोप. आजीकडे जायचंय त्याला, तिला पण लागतंय हो.
तिला चालत नाही म्हणजे बरं का.
चल मग, माझ्याकडे येणार आहे का?
नाही नाही, आजीकच लागत.
कुठं? ये गडी, ये गडी.
घे बाई, आताची भेटून किती दिवसाची भेटली नाही.
जमन का रे?
हा,
तू कुठे गेली होती बेंगलोरला गेली होती ना?
गुलू गुलू गुलू.
बरं दादा,
कानातलं निरीक्षण करून घेईल.
अनुष्का काऊन गप गप आहे?
मग आता तुम्ही एवढे गिफ्ट घेऊन चालले याला, तिच्या वाढदिवसाला तुम्ही काही घेती नाही.
काय तिची वाढदिवस आला, काही काय घेतो मी?
काय काय घ्या त्या.
आणू बाई,
मग
माग त्या पोराला सायकल, तिला काहीच नाही. हा,
मोठा लाईट चालू करा.
दोघा मिळती गेली ती सायकल.
ती म्हणे आता माझ्या
ही काय एकट्याला थोडी द्यायली आता.
तिथून मोठा लाईट चालू कर ना.
आणू, आता माझ्या डोक्यातच बसेल का ग? असंच ना
दोघा मिळती द्यायली ती सायकल.
अनुचं म्हणणंच आता ते
अगं बाई, आता मावशी का नाही येणार का वीरा?
चाल म्हणून पाय बरं.
हा, मोकळी यायला.
जा जा मावशी,
चल चल वीरा, चल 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 ना
ते हातात घालते येणार पण दादा.
जा मावशी, जा मावशी, जा.
बाबू वीरा, चल ना मावशी का, चल ना बाबा, चल चल. अगं चल बाई, अगं चल बाई.
कशी डोकं पाहिलं कशी बाकी
आणि चल मग.
नाही,
लयच हुशार आहे
आजी कोण नाही
अजून
देवा.
जायचं.
आजीलाच भेटून घेऊ द्या.
आणि दीदी शालगीच करते. आणि दीदी लहानपणी अशीच करायची, अशीच करायची.
अनु दीदी आज आळसली सकाळी लवकर उठल्यामुळं.
हिच पाहून घे, तू
हा.
अनु दीदी आज आळसली म्हणलं सकाळी लवकर उठल्यामुळं.
अशीच करायची. नुसती आजी लागायची, नुसती आजी लागायची.
दादा मग कसं आहे, दोन दोन गड्या भेटले.
आपली अनु दीदी.
बाई.
दादाच्या आजीने एक आणलं, दुसऱ्या बाबाने एक आणलं.
बाबाने आणलेलं काय झालं?
कमी करून राहिली
टाईट करू राहिलो.
टाईट कर, टाईट कर राहिले काय?
आवडत नाही का? टाईट करायचं.
ए आणि दीदी मावशीने बी घड्याळ पैसे पाठवले, ऑर्डर करा म्हणे.
अरे, या बड्डेला सगळे
मग त्याला टाईम बदलला ना.
या बड्ड्याला सगळे घड्याळाचे काय?
घड्याळ.
चलती घडी.
चलतीचा काळ आहे म्हणलं दाद्याचा.
हा.
दादा तो चलतीचा काय मग?
घडी चली कल पडी.
हे कोणी घेतलं दादा? हे कोणी घेतलं?
अण्णा.
हा.
ते त्याच्या चुलत्याने घेतलं.
आणि अजून कोणी घेतलं गाड्या?
हे काय बाबांनी
हे बघ तुम्ही
दीदीने पैसे दिले ना.
आणि दीदीने पैसे दिले.
त्यापेक्षा ड्रेस घ्या ना.
तेच करणार आहे. दोन दोन तीन तीन यायचं काय करायचं?
थोड्या वेळाने जाऊ आपण ड्रेस घ्यायला.
हा तेच करणार आहे, पण नाही नको म्हणू.
मग घड्याळाचं काय
हा मग.
काय गरज पडेल बरं का, काही म्हणा तुम्ही.
करते
हा मायावर पडेल, मी काय नाही म्हणत नाही, नाही का?
आता तो दीदी मावशीचे पैशाच म्हणला.
दीदी? मावशीच पैसेच म्हणलं.
त्याचं बोलणं ते चालू होतं असं.
दीदी मावशी पैसे तर काय सांगती ग ते बाय.
जिजू बांधली, जिजू बांधली ग, जिजू बांधली, इथं बांधली जिजू.
हा, इकडं बाय.
हा, इथं इथं या जिजू झोपायचे तुला, या जिजू.
हम्म.
हा.
मावशी बळत झोप येते म्हणा याच्यात.
हा, गाई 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 गाई.
ते बाय सांगू राहील, मावशी बळत झोप येते. आजीच गाणं आवडत तुला? आजीच गाणं आवडत?
मग आजीची गाणं लय आवडत बाई.
किती खुश झाली बाई. पाय गाणं आता.
हे कुठे घेतलं?
दुकानात.
साकू.
हा?
साकू.
No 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 no. आजीने खाऊ आणला बाई, खाऊ. काय काय खाऊ आणला?
आजीना आजीना कोणाला खाऊ आणला माहितीये का? वाढदिवस ज्याचा आहे त्याला नाही, जे बाकीचे त्यांना आणलं.
त्यांना आणलाय का?
हा, ज्याचा वाढदिवस त्याला केक आहे काय?
तिला लागतोय खाऊ पा.
तुला काय खायचे?
लाडू आणले बाबा.
लाडू.
का केले हो?
मेथी
मेथीचे,
चाय.
कंबर दुखत नाही.
खारी, खोबरं, मेथी.
कसं काय रे सस्पेन्शन बरी आहे का?
बरी.
10 रुपयाची
पडन डाबा, पडन सगळा. तिकडे ठेवा.
सुन,
पट्टी सस्पेन्शन चालायचं.
लाडू परत बांधावा लागतील माहितीये का? लाडू परत बांधावा लागतील.
ते दाखवलं का पट्टी सस्पेन्शन?
टेस्ट कशी सांगा.
टेस्ट टेस्ट करायचंय मला.
हा काय काय आणलं रे बाबाने?
इकडून दाखव ना.
अजून एक गिफ्ट आणलंय. काय काय? अरे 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 अरे, असं करते का?
हो, लयच फुसका आहे.
दगड होता का एवढा दाबीत होते ते पा.
अरे दोनच बोट दाबत होतो.
हा, दोनच बटन दाबला आता. जसं दगड दाबीत होते.
ते काय रव्याचा लाडू आहे का दिवाळीचा?
माझ्या मम्मीचे लाडू काय दगडावर नाही होती. वा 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 वा, तोंडाची गोड आणि कडू टेस्ट झाली असं.
गोड आहे गोड.
कडे का
कडू बिडू काहीच नाही,
मापात आहे.
नाही ना?
भारी.
थोडे अजून मेथी टाकायला पाहिजे ती ग.
थोडी उलट टाकावं लागली.
अय स्पेशल मोठ्या जावयाने ऑर्डर दिली होती आम्ही माझ्यासाठी बी उद्या पाठवून म्हणे.
हा.
काय लाडू का?
हा.
थोडी अजून पाहिजे होती.
मला वाटलं केक कापून झाला असेल दुसरा.
दीदी मावशीचा आला व्हिडिओ कॉल.
केक नाही अजून कापायचा आणि केक आणायचा अजून.
बघ इकडे शिव म्हण रे, हॅपी बर्थडे म्हण दादाला.
शिव हॅपी बर्थडे म्हणजे, शिव हॅपी बर्थडे म्हण ना.
त्याचा बर्थडे ना. केक आणला का तुम्ही केक?
यश दादाचा बर्थडे, तू नाही आला बर्थडेला शिव.
शिवला केक दाखव रे.
केक नाही ना आणला अजून, आणायचा आहे केक. केक आणायचा आहे अजून.
डेकोरेशन पण दाखव आम्हाला बरं.
हा, थोड्या वेळाने तुम्हाला बर्थडे टायमाला व्हिडिओ कॉल करू ना.
म्हणजे काय मला अटेंड व्हायचा सर
बर्थडे दादाला.
ए, हॅपी बर्थडे म्हण ना शिव.
येतच नाही.
शिव, हॅपी बर्थडे म्हण. शिव, तू का नाही आला रे?
ओ पप्पा.
आजी बाबा आले का?
आहे का आले?
आले ग. हा, आत्ता मग चालू.
आजी बाबा आले. मागच्या बर्थडेला सगळे होते बाई, सपू मावशी, तू.
हा, कधी तुम्ही?
हे काय आले ना.
हा, दीदी मावशीने गिफ्ट पण पाठवून दिलं.
घड्याळ.
मी टायमिंग वर आले बर्थडेला 6:30 वाजता.
बरोबर आली ना. आता 6:30 वाजेपर्यंत,
शिव, ए शिव,
केलं ना बर्थडेला.
10 वाजेपर्यंत जाऊ नको आता.
मनातल्या मनात हसत ये पोरगं.
आता पण येईल ना.
हा, मस्त आपला दादाकडे लय कपडे झाले बाई आता.
तर इकडे दादूसाठी आणलेले कपडे.
जोराजोरानं कधी
हे मागच्या बर्थडेचे किती होते.
बाई मावशीने आणि आजीने आणलेले कपडे दादूला.
वाव, पॅन्ट भारी.
कधी? हा,
डंगरी ड्रेस येतो.
हे असं आहे, आपल्या डंगरी नाही आवडत.
काय
भारी आहे ड्रेस हा दादू.
कसं आहे बघा.
आज म्हणून ते आणलंय बर्थडेचा.
बर्थडे झाला, मला काही पिझ्झा बर्गर आणायचं तुम्ही.
का बरं?
आमच्या घरात बसते खाणार नाही.
मग स्वतः नॉनव्हेज खाणार, चांगलं चांगलं खाणार.
अरे ते काय केलंय? ते शिजायला टाकलंय ना आता.
हा, ते मला नाही खायचं, मला आणायचं ना मग पार्सल जरा.
शिजायला टाकलं ना. दादू ये रे इकडं.
त्या दिवशी माहिती का पनीरची भाजी आणली.
घालून पाय बरं का दिसतोय. आपण घालून पाहू.
एवढं एवढं.
डंगरी.
दादा दुपारी म्हणतो आज तर माझा बर्थडे म्हणून वाईट आणा मला.
खास बर्थडे सारखे ड्रेस आणलाय बाबा, डंगरी ड्रेस तुला. चल घातले ना तुला 5 वर्षाच्या पोराच्या आठवणी.
बरं आहे, बरं आहे. हिरो दिसशील हो. किती वर्षाच्या?
हा, 5 वर्षाचे
हा, मग लहान मुलांना डंगरी ड्रेस नाही घालते तसं ड्रेस.
किती? ए, मोठे पण झाली त्या.
डंगरी नाही तो लहान आहे त्याला डंगरी पण छान आहे.
अरे हा म्हातारे घालते.
जंप सूट आहे हा.
काय लॉजिक लावताय? डंगरी डंगरी डंगरी.
डंगरी ड्रेस इन करायचं बरं का तुला, इन करावं लागेल म्हणून. आवाज सेम असा दिसणार तो बा असं.
हा, बरं झालं मोठ्या साईजचा आणला.
हा बघ, असा दिसणार.
हा पण हे पाणी म्हणत काय म्हटलं, हे बरोबर येणार त्याला.
चोमू दिसणार दादा, तू चोमू.
आपला वडापाव खाऊ.
काच नाही चालतो.
हा.
ते वडापाव खाऊ राहिली एकटी एकटीच.
नाही केलं.
सर्वर डाऊन झालं.
ते तुम्हाला आणला होता तुमच्या मेवणीने.
मी काय मी असा जग आणला.
मग आता उद्या का?
ते दाजीला वडापाव आणला,
उद्या काय आता?
हा,
म्हणलं घेवा आता आपण खाऊ.
उद्या काय झालं? उद्या सुट्टी, शनिवार रविवार.
शनिवार सुट्टी राहते का?
माझ्यासाठी आणलं ना, तू खाऊ राहिली. कमी कर ते, गॅस कमी कर.
सोमवार आता डायरेक्ट.
हा, सुरेखा कुठे गेली?
मटेरियल सेम आहे.
उरकलं नाही का अजून? चला ना पटापट. बाई ये पुढं. सोप्या वेळ.
त्यांचं आवरत नाही आता.
झाले आता आवाज.
तू टाका आहे ना.
हा, डोळ्याचं औषध आहे का थोडं?
आहे ना ड्रॉप आहे,
हो आहे ना डोळ्यात.
लय खुपतोय आज.
झोप तंटा मगच टाकायचं ना.
वरून
फिरायला नाही जायला लागत होतं विराला घेऊन.
चला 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 वीरा, चला चला.
तिला नाही लागत खरं आपण फिरायला.
चला चला.
तुम्ही नेलंच नाही तिला.
हा काय?
हा ना,
ए बबडी,
चला चला चला.
आले असते थोडीशी.
नाही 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 नाही, आजीच लागती.
हा, आज काय विषय नाही.
बड्डे बॉयला घड्याळ पण घेतलं का?
संध्याकाळी सुद्धा आज अवघड
का?
कोणी गिफ्ट घेतलं रे?
दुखणं दिसतंय.
अण्णा.
संध्याकाळी अवघडच दिसते आज.
हा, अण्णांनी घेतलं काय?
अण्णा.
मग बड्डे बॉयच्या आईशी नवीन कपडे, घड्याळ दाखव.
ऑन करतो, ऑन करतो ना.
टायमिंग हो, आता शिवून झाले काय?
हाय फाईन.
मस्त आहे रे. व्हॉट्सअप पण आहे का त्याच्यात?
हां.
हो, फेसबुक, अजून काय काय फंक्शन?
मीरा, ए मीरा, मीरा, ए एवढा, ए एवढा यार,
ती बघते का?
ए बडा, ताटबीट केलं का सुरेखा?
कोणचा वाढदिवस आहे ग? ओवळायचं नुसतं येऊन उभे नका राहू.
तुम्ही काय आलाय?
मग काय आम्ही ओवळणार आहे?
पण ताट करायचं तुम्ही का ग?
अरे बाबा, खाली पाय ठेव.
दादा ओवळायचं आहे का केक कापायचं आहे?
ओय.
हा मग आवर.
करत.
आता काय बंगले होतं का माडीवर होतं का गाडीवर होतं?
बंगल्यावर. तेवढं मागचं ताट द्या ना काढून.
वा यश.
हो.
अरे घे आता ते रेग्युलर. चल, किती आहे मग?
10. 10 10.
10.
बर्थडे गलत तारखेत आले.
तर आता इथं दादूचा केक, दादूच्या बर्थडेचा केक आणलाय.
सीधा 6 तारखा.
10 इयर्सचा झालाय रे.
10 इयर्स.
आता 11वा लागून गेला ना.
काय स्पार्कल लावायचं.
वीरा, कितीच आहे ग तू?
का?
कितीची आहे?
मीरा तिसऱ्यात एक,
ती
24ची.
ती फर्स्ट आहे कायम फर्स्ट.
वीरा, कितीची आहे तू?
तिसऱ्यात एक.
24ची.
श्याम, तुला कोण नाही घेत, तू नको घाबरू.
तिला माहित मला कोणी
अरे केक
माणूस बोलला का ती लगेच मला आवडत.
अरे पकडून चालला, लवकर या.
चल वीरा, वीरा चल.
नाही पकडत रे. कोणता आहे फ्लेवर हो?
काय चॉकलेट काय तरी
मीरा,
चॉकलेट आहे, चॉकलेट.
दिसतंय मला.
काय?
बड्डे बाई का
अंगूठी निकालो.
बर्थडे.
बड्डे.
ए माझ्याकडे पण चांदी.
स्पेशल माझ्यासाठी दरवेळेस गिफ्ट असतं हे, पण ते देत्या
हा
ए माझ्याकडे पण चांदी.
लगेच वापस घेऊन टाकी त्या.
घ्या.
उभं राहू.
या
मम्मी, माझ्याकडे पण चांदी.
या,
तुझे नाही किडो पाहिला, रात्री झोपतच नाही 2 दिवसापासून.
कोण काय व्हिडिओ पाहिला?
कोणता व्हिडिओ पाहिला?
चला घ्या बाबा.
विचार ना.
चला आत्या.
काय पाहिलं ग?
आत्याबाई
पाच 4
काय दे ना.
घे ना बाबा,
वाजले
अश्विनी दे ना,
घ्या घ्या.
तरी झोपत नाही.
घ्या तुम्ही.
घ्या तुम्ही, घ्या आधी.
आधी
घे ना.
घ्या तुम्ही, उठा.
तुम्ही घ्या ना, घ्या.
या
तुम्ही घ्यायचं आधी पोरी सोरीने.
दादा दादा,
काय होत मग?
इकडून ये ना,
आधी तुम्ही घ्यायचं.
तिकडून जा त्या बाजूला, तिकडून.
त्या बाजून जातच तिकडून.
जाऊ दे.
इकून
हा
हा बर बर.
हा इकून उलटे हाती होत मग.
चालेल.
बरोबर करते ते.
चालेल.
तुम्ही इथे.
हलू नको दादा,
नाही
गलत.
मला एकतर दिसत नाही.
तर यश आज पूर्ण 10 वर्षाचा कंप्लीट झालेला आहे. 11वं रनिंग चालू झालं आहे त्याला. आणि आम्ही सगळ्या पाहुण्यांना सांगितलं होतं की बड्डेला या, पण काही जणांना जमलं नाही कामामुळे. आणि जावेला आणि दिराला पण सांगितलं होतं की बड्डेला या, तर सासूबाई आल्यामुळे त्यांना दोघांना यायला जमलं नाही, कारण घरी एक जण पाहिजे असतं, त्यामुळे मग त्यांना पण काही जमलं नाही बड्डेला यायला.
आणि त्यांची खूप इच्छा होती, पण ते काय आले नाही. पण त्यांनी सासूबाईंकडे गिफ्ट पाठवून दिलं आणि ते म्हटले की आता 2-3 दिवसांनी पुन्हा मग सासूबाई घरी आल्या का मग येऊ. आणि त्यांना पण मुलांना पण भेटायचं आहे, त्यामुळे मग ते म्हटले की मुलांची पण भेट होईल, 2-3 दिवसांनी येतो.
यशला गिफ्ट आणले पण आताच नाही भेटणार, नंतर भेटेल ना.
धर.
दे ग वीरा,
तर ते चटका बसल, चटका बसल.
वीरा बी आणले.
वीरा दे ग गिफ्ट दादूला.
वीरा दे ग गिफ्ट दादूला, दे दे दे.
वीराला घ्या ना.
दे दे
वीराने गिफ्ट आणलं बाई, किती भारी गिफ्ट आणलं.
दे ना वीरा.
दे धर, तू दे, तू दे.
राहू दे, जाऊ दे.
तू द्या.
देती ग, देती, बघ ना ग लेकरू.
हा दे दे
कर भी जाता बनाते हैं.
दे दे दादूला दे दे.
वीरा, दे
बर्थडेला दे ना, दादूच्या बर्थडे आहे
दे.
नहीं दूंगी, नहीं दूंगी.
ना.
नाही दूंगी म्हणते. अगं दे, अगं ते दादाच्या बद्दल दे.
हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे म्हण यश दादा, हॅपी
हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे मग सकाळपासून म्हणते, उठल्या उठल्या पहिले, उठल्या उठल्या तिनेच हॅपी बर्थडे म्हणलं.
हा.
बर्थडे. तू म्हण ना काहीतरी तिला.
Thank you.
Happy birthday यश दादा. अगं लाजलं ग, लाजलं ग, लाजलं.
अगं बाई. आणि आपण फोटो काढू ना मस्त मस्त.
आलं ग, लय कळत
लय हुशार.
हा लय भारी हुशार झाली ती.
बाई आम्हाला.
किती हुशार झालं पिल्लू.
लय गुणाची.
आपली
नको नको नको.
काय?
काय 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 कोण राहिलं?
धर.
हे राहिलं ना दोघी तनी करा
या दोन राहिले ना वैर ताने राणी.
तनु दादी घ्या ना.
घ्या.
होय बाय.
आनंद तणाव हा ना.
भैया वीरा संग खांदून जाऊ राहिलं.
हिला मोठा लावायचा.
मोठा नको लावू हा आणू दीदी.
यांच्या दोघां
हं?
काय ग?
काही नाही.
नाही ऐकायचं चव येत.
ते चुकून लागलं.
चुकून लागला का? बस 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 बस.
त्यांचं ठरेल.
बोल ना.
आणि बाबा ते काही आमची वीरा पण ववाळणार आहे.
थोडं
हा बा.
हम्म.
वीरा दीदी पण वावळणार आहे. वीरा तू वावळणार आहे.
वीराने मग भाऊबीजलाच ओवाळलं होतं करीन.
हा
आता परत ववाळायचे तिला बड्डे.
नाही तर करीन कार्यक्रम.
हातात आची झाला, आची झालं, तचे नाही, तचे नाही.
तुझं काम.
नको ती चटका बसून घेईल.
आची झालं, आची झालं, आची झालं.
नको आहे, नको.
साखर गेली अशी झाला.
तिचा हात लाल होईल हात.
बस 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 हा.
बस बस, झालं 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 झालं.
चक्कल बघा चक्कल.
झालं बड्डे झाला, बड्डे झाला.
आज साखर घेतली ती हाताला हे करून. झाला झाला.
ना ना आम्हाला जाती.
जा. आची चक्कल घालीत होतं, आची चक्कल घालीत होतं बघ दादूला.
दादू चाटीतोय पण साखरच नव्हती.
आणि पोरांनी तिथं उभं राहा सगळ्यांनी. वा सगळे पोरं तिथं उभे राहा.
बहिणीच्या मम्मी
ए थांब रे.
राहा ना उभे तिकडून. जा रे
ए
ए वा रे सगळे तिकडून उभे.
तिकडून उभं राहा ना, तिकडून राहा ना उभा तिकडून राह ना उभी.
ए जा रे माग उभे.
दादा, हॅपी बर्थडे बोला सगळे.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you दाद्या.
Happy birthday.
संपलं, अर्धच गाणं म्हणले.
अरे तुला यश ना.
यश यश भेटो कायम.
त्यानेच कापला आणि त्यानेच खाल्लं.
बस, चला, झालं झालं.
झाले ना त्याला.
जा ना.
ये ना इकडून.
अरे मी
केक द्या बरं दादूला.
चैन घातली कुठं गायब झाली?
हा.
आराम.
सापडली सापडली.
काढा.
फोटो.
मला हो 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 हो.
फोटो काढ.
बस, कपड्यावर नको पडू देऊ.
नाही, आता नवरा बायकोच नको करू.
बाई.
जोडीनी.
जोडीने हे घ्या बेटा.
बाई.
It's okay.
ए, आमच्या दोघांचं इकडे थांबा.
हा.
It's okay.
लगेच आणू इकडे आणि तनू इकडे, आम्ही गेलो की जातो कुठं?
धर. धरा, हे घ्या, हे घ्या. चला. हा, फोटो काढा.
बघा इकडं.
केक घालती ग ती, तिला खायचंय, घाल तिला.
अयो.
हा. अरे वीराने केक खाल्ला.
मग काय?
अरे वा.
झालं आता बरोबर तिला ध्यान येईल त्याचं.
दररोज एवढं घे खाऊ.
बड्डेचा टायमाला तिला द्या आणि तिच्या बड्डेला खायचंय ना तिला आता केक.
वर्षाच्या आत नव्हता खायला, तिने खाल्लाय.
त्याला काय होतं एवढ्या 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 काहीच नाही होत.
काय नव्हतं. कोण लय खाणार आहे?
हा.
हा? बाबा.
कोण लय खाणार आहे?
हा,
तू लगेच सांग ना, थोडी खायला नेमकं नादी
हा.
बाबांनी घातलं
हा.
लावणार आता.
कोण बाकी?
कोणीच नाही बाकी आता आहे
बाकी कोणीच नाही.
चला,
हे दोन राहिले,
ना.
आता झालेला आहे बर्थडे.
हिने घातलं का?
आता खा.
अय ए, तुम्ही व्हा ना.
बाबा राहिले ना.
घातलं घातलं.
घातलं का?
घातला.
घातला.
बाबा राहिले ना.
झाले सगळ्यांना.
घातलं.
चला,
सगळे झाले आता.
झाले का?
करा कटिंग, त्याचे पीस करा, पोरांना खाल्ले.
हा.
हा ना. हे इकडं बघ ना.
मी काय म्हणून राहिलो?
ऐ.
ते बर्थडे बॉयच खायला लागलाय पहिला. हा, पाहुण्यांना पहिला दे बाबा.
गड्या भूक लागली काहीतरी तो एकटा खाऊन वाटू राहिले.
मग आता बिर्याणी खायची ना भाऊ.
दादू दमान उद्या हा.
दमाने होऊ दे.
आम्हाला थोडं उरलं तर दे.
हा हा, उलसाक दे फक्त
उरलं दे बाबा आम्हाला.
हे उचल ना, दे ना आणू.
उलसाक.
उरलं दे आम्हाला उरलं तर.
आणू दे ना हे.
ना वाट्या.
अरे घे ना तनू, उचल उठून घे ना.
तनु आणून द्यावा टपक्यात बस पाहुणे बिवणे
हे संख्या ना इकडं.
पाहुणे बिवणे का रे तुम्ही?
काय रे
दे तनीला.
बाई घे.
अजून वाटे आण दोन.
अजून दोन वाटे आण तुला,
किती लागणार? 850 का?
अनु संख्या ना इकडं मला.
मम्मीला.
कसे?
आजीन घेतला यशला ड्रेस.
आता यश हे कपडे घालून येणार आहे माझे.
वाव, मस्त ड्रेस घेतला यशला. छान छान.
झाले बदलून ये बाई.
धर आता बदलून टाका घालून.
हो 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 हो.
उगलेवाने ना गहू ते हे.
मस्त छान पैकी शिजलेलं आहे.
तांदूळ उगले तांदूळ.
तांदूळ उगले.
मी डायरेक्ट ताटात पाठी घेऊन.
आज
म्हणजे आजच खायला का पण असं?
नाही, असंच होतो.
नाही नाही, असंच होतो, असंच होतो.
वाफे असं टाकला ना, असंच होतो.
हा का?
अगं एकदा.
इकडे बसलेले आता काही मंडळी जेवायला,
काही मंडळी जेवून गेले.
काय मंडळी जेवण करून गेले. ते आता मस्तपैकी आता बिर्याणी शिजलेली.
शिजायला अर्धा तास झाला.
घेतले ताटं करायला. सुरेखाला खायचं नाही नेमकं.
तरी मला वाढायला लावते तुला.
बाईसाठी केलेली भाजी, बाईला काय भात खायचा नाही. बसलोय आम्ही सर्व जेवायला. ठीक आहे, या
ये जेवायला.
पप्पा यायचंय काय?
जेवायला.
नाही.